शेतकरी आत्महत्यांचा उल्लेख केला. एक आकडेवारी जी समोर आली आहे ती फार थक्क करणारी आणि आश्चर्यजनक आहे. जेव्हा हे सरकार सत्तेत आलं तर जानेवारी ते मार्च ह्या 3 महिन्याच्या काळामध्ये 750च्या वर आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत आणि त्यातला मराठवाड्याचा आकडा जवळपास 275च्या आसपास आहे.
हो, जास्त.
मग हे किती गंभीर आहे या विषयावर चर्चा का होत नाहीये?
शेतकरी आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्षापासून सातत्याने संघर्ष करतोय. त्याच्या संदर्भातला अभ्यास केला आहे, त्याच्या संदर्भात आमची मांडणी आम्ही केलेली आहे. आम्हाला ह्या विषयाचं गांभीर्य एवढं आहे, कारण ज्या लोकांसाठी आम्ही काम करतो त्या लोकांची अशी अवस्था आम्हाला आता पाहवत नाही. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की या विषयाकडे लक्ष द्यायला कोणत्याही राजकीय नेत्याला वेळ नाही आहे. आणि वेळ नसण्याचं कारण किंवा हा मी जे काही बोलतो याचं गांभीर्य याच्यासाठी आहे की जे माणसं यांना अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे, कायद्याने त्यांच्यावर बंधन आहे की ह्या विषयावर अशासारख्या संवेदनशील विषयावर चर्चा होऊन त्याच्यावरनं मार्ग काढायला पाहिजे. त्याच्यात मला वाटतं की सरकारचं पूर्ण अपयश आहे. इतक्या ठिकाणचे रिपोर्ट आलेले आहेत की शेतकरी आत्महत्या सातत्याने का वाढत आहे. मला वाटतं शिंदे साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांचं पहिलं मला विधानसभेमधलं भाषण मला आठवण आली आज की त्यांनी पहिला शब्द सांगितला होता की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्यापासून आम्ही परावृत्त करू आणि त्याच्या संदर्भातली पॉलिसी फ्रेम होईल परंतु वाईट याचं आहे की तुम्ही या लोकांना फक्त वापरताय. म्हणजे निवडणुका आल्या की त्यांना काहीतरी सांगायचं, त्यांना खुश करण्यासाठी काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी बोलायच्या, परंतु वस्तुस्थिती आहे की कोणताच राजकीय पक्ष आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या पाठी उभा राहील असा काही राहिलेला नाही आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या राजकीय कोंड्या आहेत, गोट्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून फक्त दिवस काढायचं काम चाललेलं आहे आणि स्वतःची घरं भरण्याचं काम याच्यात चाललेलं आहे. बाकी काय
पण मग आता हे जे दिवस काढणं सुरू आहे किंवा हे राजकारणामध्ये ही मंडळी जेवढी गुरफटून गेलेली आहेत की राज्यातल्या शेतकऱ्याकडे लक्ष देणं तितकंसं होत नाहीये, उदासीन धोरण आहे आणि यामुळे परिस्थिती आणखी बिकट होत चालली.
100%. कारण की आज परिस्थिती अशी आहे की हमी भावाचा प्रश्न फार मोठा आणि गंभीर आहे की जोपर्यंत तुम्ही स्टॅबिलिटी देत नाही त्या शेतकऱ्याला, एक ॲश्युअर्ड त्याचं इन्कमचा सोर्स तुम्ही सांगत नाही तोपर्यंत, आणि मार्केटिंगची व्यवस्था प्रचंड वाईट आहे या देशामधली की ज्याचं चॅनलाइज कधी झालंच नाही, त्याच्यामुळं मार्केटिंगचा फार मोठ्या प्रमाणात लॅकून आहे. APMC सारख्या मार्केट कमिट्या आहेत की ज्यांच्या माध्यमातून फक्त राजकारण व्हायला लागलेलं आहे. खरं तर त्या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी निर्माण झालेल्या संस्था आहेत, परंतु दुर्दैव असं आहे की राजकीय मंडळींनी पूर्ण त्या संपवून टाकलेल्या आहेत.
संस्था आहे.
आज कोणतीच तुम्हाला मार्केट कमिटी सक्षम दिसणार नाही. 2016-17ला इनामसारखी योजना या देशामध्ये येते आणि इनामचं गांभीर्य आम्हाला माहिती आहे की इनामसारखी योजना जर पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने जर वापरली तर मला खात्री आहे की काही अंशी तरी शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. हमी भावाची केंद्र आहेत ती उघडण्यासंदर्भात मी तर याच्या संदर्भात एक PIL हायकोर्टात दाखल केलेलं आहे आणि मी त्याच्यात स्वतः वादी म्हणून काम करतोय की ज्या योजना आणल्यात तुम्ही, त्याच्यात प्रामाणिकपणा नाही आहे. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. मी कागदानिशी कोर्टापुढं आणलेलं आहे. तुम्ही योजना आणायची, जर सोयाबीन आमचं मार्केटला येणार आहे त्याच्या आधी कमीत कमी 1 महिना किंवा 15 दिवस आधी सेंटर्स चालू व्हायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे.
बरोबर.
परंतु दुर्दैव असं आहे की सेंटर चालू सोमवारी होणार असेल तर तुम्ही रविवारी किंवा शनिवारी त्याच्या संदर्भातला निर्णय घेता आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आज आपली परिस्थिती म्हणजे आमची शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना स्टॉक करण्याचं काही हे राहिलं नाही, कारण की आज आम्ही अगदी खाण्याला मोहताज झालेलो आहे, अशी ही परिस्थिती आहे.
नाही.
आणि त्याच्यामुळं स्टॉक करून ठेवणं आणि मग भाव आल्यानंतर विकणं हा प्रकार आता काही राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळं ती व्यवस्था नाही आहे. आलेला माल मार्केटमध्ये आणावाच लागतो. व्यापारी प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट करतायत आणि त्या याचा फायदा घेऊन गव्हर्नमेंटच्या पॉलिसीचा मला कधी कधी संशय वाटतो की या पॉलिसीज अशा तयार केल्या गेल्या की जेणेकरून मिडलमॅन याच्यातला सगळ्यात जास्त फायदा उचलेल आणि त्या पद्धतीने या राबवल्या जातात. म्हणजे शासनाची धोरणं जरी या असतील तर ती शासनाची धोरणंच खरं शेतकऱ्याचं मरण आता ठरायला लागलेली. त्याच्यामुळं आत्महत्या बाय डिफॉल्ट होणार आहे. आम्ही सातत्याने म्हणतो शेतकरी आत्महत्येवर तुम्ही आमच्याशी फक्त 15 मिनिटं चर्चा करा, अर्धा तास चर्चा करा की महाराष्ट्रातला खास करून मराठवाडा आणि विदर्भातला शेतकरी आत्महत्या का करतोय. खरं तर इतकं साधं आणि सोपं म्हणजे आम्हाला सापडलेलं याच्यातलं कारण आहे की प्रोडक्शन कॉस्टपेक्षा हमीभाव जो जाहीर होतो तो 40% लेसमध्ये होतो. असा कोणताच व्यापार जगामध्ये नाही आहे की प्रोडक्शन कॉस्टमध्ये सातत्याने 40% नुकसानीत एखादा माणूस काम करतोय, तो आत्महत्या करणार याच्यात काहीच वाद नाही. कारण कर्जाचा डोंगर वाढतोय, तुमची कर्जाची भूमिका सुद्धा तुमची इतकी चुकीची आहे की तुम्ही 17% प्रायोरिटी सेक्टरला कर्ज द्यायला पाहिजे, हे कंपल्शन. तुम्ही 11% 10%च्या वरती शेतकऱ्याला प्रायोरिटी सेक्टरमधलं कर्जाचं वितरण होत नाही, पूर्ण क्षमतेने तो शेती करू शकत नाही. बरं, शेती झालीच निसर्गाच्या कृपेने, कारण अवकृपाच जास्त आहे, पण जर झालीच तर त्याच्यात भावाचा तुमचा मोठा इश्यू आहे, मार्केटिंगचा मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
तर हे सगळे इश्यूज जे आहेत ते मला असं वाटतं की कुठंतरी शासनाने याची भूमिका, कारण शासनाची जबाबदारी ही कायदेशीरपणे नैतिकपणे, पण ती जबाबदारी पार पाडण्यास हे राजकारणी पूर्णपणे फेल झालेले आहेत. म्हणजे इतके गेंड्याच्या कातडीचे कसे झाले, मला तर कमाल वाटते कधी कधी की इतकी असंवेदनशीलपणा असू शकतो का की एखादा माणूस एकाच दोराला बाप आणि मुलगा आत्महत्या करतो आणि त्याचं कोणीच दखल घेत नाही. म्हणजे त्या विषयाचं गांभीर्य कितीतरी पटीत असलं पाहिजे, परंतु त्याच्यावर चर्चासुद्धा नाही, त्या विषयाची इन्क्वायरी नाही, त्या विषयाचा अभ्यास नाही, त्याची मांडणी, म्हणजे कोणत्याच बाबतीत तुम्हाला रस घ्यायचा नसेल तर तुम्ही शेतकरी. आणि शेवटी काय, महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्र म्हणजे काय, रस्ते बनवले म्हणजे प्रगत महाराष्ट्र होतो का? तुम्ही शक्तिपीठ केलं म्हणजे महाराष्ट्र मोठा होईल का? समृद्धी केला म्हणजे महाराष्ट्र मोठा होईल का? जी माणसं आज खाण्यासाठी मोहताज झालेली आहे, आत्महत्या करतायत, म्हणजे याच्यासारखं दुसरं दुर्दैव असू शकत नाही. त्याच्यावर कॉन्सन्ट्रेटेडली काम व्हायला पाहिजे. ते सोडून दिलं, तुम्ही रस्ते बनवायच्या मागं लागले.